नमस्कार, मी RJ Priya आणि आपण पाहत आहात RadioMarathi. रेडिओ मराठीच्या सर्व प्रेक्षकांना ही विनंती आहे की तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया देखील आम्हाला कळवा. चला तर मग बिग बॉसच्या घरात पुन्हा एकदा जाऊया. आता बिग बॉसच्या घरामध्ये जेव्हापासून बॉडी बिल्डर संग्राम चौघुले आले आहेत तेव्हापासून पूर्ण घरामध्ये एकच चर्चा, संग्राम चौघुले. गेले काही दिवस आपण फक्त निक्की अरबाज निक्की अरबाज खेळत होतो, पण आता संग्रामच्या एंट्रीमुळे निक्की अरबाज थोडेसे डाऊन झाल्यासारखे वाटत आहेत. तुम्हाला असं वाटतंय का? कमेंटद्वारे नक्की कळवा. तर झालं असं की अभिजित, पॅडी कांबळे आणि जान्हवी गार्डन एरियामध्ये बसलेले आहेत आणि ते चर्चा करतायत संग्रामविषयी आणि ते असं म्हणतायत की संग्रामनं आल्या आल्या म्हणजे जो रुबाब दाखवलेला आहे घरामध्ये तो वाकई वे काबिले तारीफ आहे. आणि पॅडी इथे आठवण देखील करून देतात की अरबाजला एकदा बिग बॉसनं म्हटलं होतं की आता लवकरच तुम्हाला कळेल की काय होणार आहे. आणि जेव्हा संग्राम घरात आले त्यानंतर अरबाजबरोबर ते ज्या प्रकारे नडलेत ते देखील आपण पाहिलेलं आहे. तर आता ह्या सर्व गप्पा गोष्टींच्या दरम्यान आपली जान्हवी किल्लेकर संग्रामवर पूर्णपणे इम्प्रेस झालेली आहे. तिने पॅडीला आणि अभिजितला सांगितलं की संग्राम कशा प्रकारे वैभवला समजवत होता ते पाहून मला एकदम भारी वाटलं. आजच्या भागात तुम्ही पाहाल की जान्हवी तिथे म्हणतीये की संग्राम वैभवला जेव्हा म्हणाला की तुला जय वीरूसारखा मित्र व्हायचंय की मुन्नाभाई आणि सर्किटसारखा, त्यामुळे त्यांनी जे उदाहरण दिलेलं आहे ते खूपच खूपच जान्हवीला आवडलेलं आहे आणि ऑफकोर्स प्रेक्षकांना तर आवडलेलंच आहे, आम्हाला देखील आवडलेलं आहे. आणि संग्रामच्या येण्यामुळे घरातील समीकरणं बदललेली आहेतच, मात्र निक्की आणि अरबाज आपला ठसका जो आहे आणि ठेका काही आहे तो सोडण्याच्या मार्गावर अजून तरी आलेले दिसत नाहीयेत. पण म्हणतात ना, दिल्ली अभी दूर है. आणि संग्रामच काय, एकूणच आता सूरजच्या वागण्या बोलण्यात देखील बदल होताना आपण पाहणार आहात. तर बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग गॉसिपसाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट नक्की करा.